2014च्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. 2019च्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. 2024च्या विधानसभेतही मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजपच आहे. अर्थात कोणाला आपला पक्ष मोठा वाटत असेल तर मला काही त्याच्यात हरकत घेण्याचं कारण नाही. प्रत्येकाला अधिकार आहे आपल्या पक्षाला मोठं म्हणायचं.
मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मुंबईत फक्त मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची ताकद असल्याचं विधान केलं आहे. गुरुवारी मुंबईमध्ये झालेल्या मनसे नेत्यांच्या बैठकीत राज ठाकरेंनी केलेल्या या विधानाची चांगलीच चर्चा रंगली आहे. उद्धव ठाकरेंसोबत मनसेची युती झाल्याचे अर्थ राज ठाकरेंच्या याच विधानातून काढले जात आहेत. राज ठाकरेंनी केलेल्या मुंबईतील राजकीय ताकदीच्या विधानावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुंबईत भाजपची किती ताकद आहे हे सांगताना मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरेंना चांगला चिमटा काढलाय.
असं आहे की 2014च्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. 2019च्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. 2024च्या विधानसभेतही मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजपच आहे. अर्थात कोणाला आपला पक्ष मोठा वाटत असेल तर मला काही त्याच्यात हरकत घेण्याचं कारण नाही. प्रत्येकाला अधिकार आहे आपल्या पक्षाला मोठं म्हणायचं. पहिली गोष्ट आहे की जर मग मतदार याद्यांमध्ये दोष आहे तर त्याचं जे पुनर्निरीक्षण आहे त्याला विरोध का करतात? त्याचं कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन जे आहे हाच याच्यावरचा उपाय आहे. गेल्या 25 वर्षामध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन न झाल्यामुळे मतदार याद्यांमध्ये दोष निर्माण झालेले आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मी स्वतः 2012 साली अशा प्रकारचे जे काही दोष आहेत त्याच्या विरुद्ध कोर्टामध्ये गेलेलो आहे. हायकोर्टात माझी पिटिशन आजही पेंडिंग आहे त्या संदर्भातली. मात्र याच्यावरचा उपाय मी त्याही वेळेस मागणी हीच केली होती की कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करा. आता निवडणूक आयोगाने कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन सुरू केलेलं आहे तर त्यालाही हे विरोध करतात. हे अतिशय चुकीचं आहे. त्याला का विरोध करतात? ते रिव्हिजन झालं तरच याद्या योग्य होतील.